ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. परमरहस्य सांगण्याचे कारण ओव्या आहेत तेराशे बेचाळीस ते तेराशे बावन्न. भगवंतांनी मागच्या श्लोकात गीतेचा उपसंहार केला. आता पुन्हा एकदा ते अर्जुनाला गुह्यतम भाग सांगत आहेत. त्याची ज्ञानदेवानी एक वेगळीच संगती लावली आहे.
हे वाच्य म्हणून बोलीजे, का श्राव्य मग ऐकिजे, तैसे नव्हे परी तुझे भाग्य परवे.
हे बोलण्यासारखे आहे म्हणून मग ते बोलावे अथवा ऐकण्यासारखे आहे म्हणून ते ऐकावे असे हे नाही, परंतु तुझे भाग्यच चांगले आहे.
कुर्मी चिया पिलिया दिठी पानाये धनंजया, का आकाश वाहे बापिया घरीचे पाणी.
अर्जुना, दृष्टीला पान्हा फुटणे शक्य नाही, पण कासवीच्या पिलाकरता कासवीच्या दृष्टीला पान्हा फुटतो व आकाशाच्या पोकळीत काहीच आठवले जात नाही, पण चातकाच्या घरचे चातकाला लागणारे पाणी आकाश वाहते म्हणजे धारण करते.
जो व्यवहारू जेथ न घडे तयाचे फळची तेथ जोडे, काय दैवे न सापडे सानुकूळे.
जो व्यवहार जेथे घडत नाही तेथे त्या व्यवहाराचे फळच मिळते. दैवानुकूल जर असेल तर काय मिळणार नाही.
एरवी द्वैताची वारी सारुनी ऐक्याच्या परिवरी, भोगी जे ते अवधारी रहस्य हे.
ऐक, याविषयी सहज विचार करून पाहिले तर द्वैताची येरझार नाहीशी करून ऐक्याच्या घरात जी गुह्य गोष्ट भोगावयाची ती ही होय.
एरवी द्वैताची वारी सारुनी ऐक्याच्या परिवरी, भोगी जे ते अवधारी रहस्य हे.
आणि प्रियतम अर्जुना, जे निर्निमित्त प्रेमाचा विषय असते ते दुसरे कोणी नाही तर आत्माच होय असे समजावे.
आरिसाची या देखलिया गोमटे की जे धनंजया, ते तया नोहे आपणया लागी जैसे.
अर्जुना, आरशात पाहण्याकरता जे आरशाला चांगले म्हणजे धुणे पुसणे इत्यादी करायचे ते ते आरशाकरता नाही.
तैसे पार्था तुझे निमिषे, मी बोले आपणयाची उद्देशे, माझ्या तुझ्या ठाई असे मी तू पणगा.
तर ते जसे आपल्याकरता बोलतो, माझ्या व तुझ्या ठिकाणी मी तूपणा असा भेद आहे का?
म्हणून जिव्हारीचे गुज सांगतसे जीवासी तुझ, हे अनन्य गतीचे मज आथी व्यसन.
म्हणून माझ्या जिव्हाळ्याची गुप्त गोष्ट
तुझ माझा जीव
त्या तुला सांगत आहे. हे अनन्य भक्तीचे वेड मला लागले आहे.
पै जळा आपण पे देता, लवण भुलले पंडुसता, की आघावा तयांचे होता न लजेची ते.
अर्जुना, आपल्या स्वतःला पाण्याला देताना मीठ जसे आपल्या खडेपणाला विसरते व मीठ आपण सर्व त्या पाण्याचे होताना जलरूप होताना ते लाजतच नाही.
तैसा तू माझ्या ठाई राखो नेनसीची काही, तरी आता तुझं काही गोप्य मी करू.
त्या मिठाप्रमाणे तू माझ्या ठिकाणी काही चोरून ठेवणे जाणतच नाहीस, तर आता मी तुझ्यापासून गुप्त ठेवीन का? म्हणजे माझे ज्ञान किती जरी गुप्त असले तरी तुला चोरून कसे ठेवीन?
म्हणून आघवीची गुढे, जे पाऊनी अति उघडे, ते गोप्य माझे चोखडे वाक्य ऐक.
म्हणून ज्या माझ्या उपदेशाची तुलना केली असता इतर सर्व गुप्त गोष्टी उघड असल्यासारख्या आहेत, तो माझा गूढ व शुद्ध उपदेश ऐक. एकदा गीतोपदेशाचा उपसंहार केल्यानंतर भगवंत पुन्हा गुह्यतम रहस्य ऐक असं का म्हणतात त्याची ज्ञानदेव श्रीकृष्णार्जुनांचा संवाद योजून संगती लावत आहेत. श्रीकृष्णांचा उपदेश ऐकून सुद्धा अर्जुन गप्पच बसला. तो उपदेश आवडलाच नाही म्हणून गप्प बसला नसून त्याला पुन्हा काही ऐकण्याची इच्छा आहे हे भगवंतांना कळून आलं. अर्जुनानेही त्यांना तशी कबुली दिली. भगवंतांना वाटते की अर्जुन असे एकाग्र चित्ताने श्रवण करत आहे, त्यामुळे अर्जुनाचे भाग्य किती थोर आहे. कारण आपले बोलणे हे काहीतरी बोलायचे म्हणून केलेले नाही, तेव्हा ते बोलणे सुद्धा काहीतरी ऐकायचे म्हणून ऐकायचे अशी मनोवृत्ती असून उपयोग नाही. ते लक्षपूर्वकच श्रवण केले पाहिजे. आणि प्रत्यक्ष भगवंत करत असलेला उपदेश अर्जुन असाच एकाग्र चित्ताने श्रवण करत आहे, आपली श्रवणाची इच्छा वाढवत आहे. अशी गोष्ट घडून येण्यासाठी भाग्यच थोर असावं लागतं. त्यासाठी ज्ञानदेव कासव आणि चातक यांची उदाहरणं देतात. कासवीकडे पिलांना स्तन्य पाजण्याची कोणतीही व्यवस्था नाही, पण पिल्लांना तिच्या दृष्टीतूनच स्तन्य प्राप्त होते. हे त्या पिल्लांचं भाग्यच नाही का? नाहीतर ती कशी जगली असती? किंवा चातक फक्त मेघातून पडणारे पाणीच पितो, इकडे तिकडे पाण्याच्या साठ्यात चोच बुडवून पाणी पित नाही. त्याच्यासाठी आकाशाच पाण्याला धारण करते व त्याच्यापर्यंत पोचवते. त्या कासवीच्या स्तन्यासारखाच आत्मज्ञानाचा विषय बोलणे किंवा ऐकणे या दुर्लभ आणि अशक्य अशा गोष्टी आहेत. कारण एखादी गोष्ट बोलायची किंवा ऐकायची हा व्यवहार द्वैताचाच होऊ शकतो आणि आत्मज्ञान प्राप्त करायचे म्हणजे द्वैताची वारी सारून म्हणजे द्वैताच्या पलीकडे जाऊन आत्मैक्य अनुभवायचे. असे ऐक्य झाले की ना बोलणारा उरत ना ऐकणारा उरत, पण दैव अनुकूल असेल तर अशक्यही शक्य होते.
अर्जुनाचे भाग्यच थोर होते, म्हणून असा उपदेश श्रीकृष्ण मुखातून अर्जुनाला ऐकायला मिळाला. याचे कारण काय ते स्पष्ट करताना ज्ञानदेवांना श्लोकातील इष्टोसी तृढमिती हे शब्द दिसतात. भगवंत म्हणत आहेत की तू माझा अत्यंत आवडता आहेस. ज्ञानदेवाने ही गोष्ट निरुपचार प्रेमा या शब्दातून व्यक्त केली आहे. एरवी दोन व्यक्तीमध्ये प्रेम असते, त्याला काही बाह्य कारण असते. प्रियकर प्रेयसीच्या प्रेमात एकमेकांविषयी आकर्षण असते. बालक माता यांच्या प्रेमसंबंधात थोडा तरी स्वार्थ असतो. पण भगवंतांचे व अर्जुनाचे प्रेम यामध्ये अशी कोणतीही बाह्य गोष्ट कारणीभूत नाही. दोघांचेही एकमेकांवर प्रेम हे निरुपाधिक आहे. त्यामुळे निरुपाधिक असे आत्मतत्वच त्या दोघांच्या संवादाचा विषय झालेला आहे. ज्ञानदेव सांगतात की आरसा जो स्वच्छ करायचा तो आपले प्रतिबिंब नीट दिसावे म्हणून, तसेच अर्जुन हा जणू भगवंतांनी आपले रूप पाहण्यासाठी घेतलेला आरसाच आहे. अर्जुनाच्या निमित्ताने सुखकर असा आत्मसंवादच ते आपल्याशी साधत आहेत. भगवंत अर्जुनाला विचारतात की माझ्या व तुझ्या ठाई मी तू पण आहेच कुठं? आपलं तर ऐक्यच झालेलं आहे. त्यामुळे हा घडणारा संवाद हा आत्मतत्वाने आत्मतत्वाशी केलेला संवादच आहे. भगवंत सांगतात की तू माझा जीवलग असा आत्माच आहेस, म्हणून मी हे माझ्या जीवीचे निजगुज तुला सांगत आहे. भगवंत सांगतात की अनन्यगतिक अशा भक्तांचे मला वेडच आहे, कारण त्यांचे अशाच भक्तांशी ऐक्य होते व ते त्यांच्याशी आत्मसंवादही साधतात. असे भक्त हे मिठाप्रमाणे असतात. मीठ पाण्यात आपल्याला झोकून देते व त्यातच एकरूप होऊन राहते. अर्जुन सुद्धा असाच भगवंतांशी एकरूप झालेला आहे. म्हणूनच भगवंत म्हणतात की तू स्वतःचे स्वत्व मला देण्यात कोणतीही कसर सोडली नाहीस, मग मला तरी तुझ्यापासून काही गुप्त असं कसं राखून ठेवता येईल? म्हणून भगवंत आपलं गुह्य रहस्य त्याला सांगत आहेत. असं म्हणून भगवंत परमगुह्य असे रहस्य की ज्या रहस्यापुढे जगातील सर्व रहस्ये उलगडू शकतील ते रहस्य अर्जुनाला सांगण्यास उद्युक्त झाले आहेत. या ओव्यातून ज्ञानदेवाने श्रीकृष्ण मुखाने देव आणि भक्त यांच्यामधील प्रेमाचे उत्कट वर्णन केलं आहे. त्यामुळे गीतोपदेशाच्या सांगतेची जी द्विरुक्ती झाली होती तो दोषही वाचकाच्या नजरेआड झाला. आता भगवंत कोणते परमरहस्य अर्जुनाला सांगणार आहेत तो भाग आपण उद्या पाहू.